Welcome back to my channel Sharda व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज माझ्या भावाने घेतलेली आहे गाडी. गाडी घेतली आहे, ती गाडी गाडी जी आहे ते घरी आणलेली आहे. आता त्याची पूजा वगैरे चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे कशी पूजा केली आणि कोण कोण काय केलं. तर चला तर बघूया मग.
होते सगळे ना फोटो काढले.
नाही काढायचं आहे ना.
तो स्वस्तिक उलटा आहे काय? है ना, उलटा वाटलं ना स्वस्तिक.
जेवण मस्त.
अहो काका, तू कर ना पूजा. काकानं केली म्हटलं पूर्ण गाडीची पूजा. आणि म्हटलं नारळ.
नारळ मस्त निघालं.
हम्म. काका मनापासून पूजा करू राहिले.
करत ना. सगळ्याला कुंकू लावले, सगळ्याला कुंकू लाव.
हा, निंबू पाहिजे काकू ते, मग निंबू नशी जाते समजा. पण त्या सौरभला येऊ द्या लागत ना तुम्ही, नंतर हार चढवा.
म्हणजे कसं करा लागतं ना मग.
ना video का.
तर आता इथे काकूने पूजा केली. त्यांच्या घरी ही गाडी घेतलेली आहे, माझी काकूच आहे. आणि जो सौरभ त्यांचा मोठा मुलगा आहे तोच इथं हजर नव्हता, तो येणार आहे. तर इथं कापूर वगैरे नारळ फोडून घेतलं, काकानं फोडून घेतलं आणि काकूनं आता पूजा करून घेतलेली आहे. आणि हे जे हार घेऊन आहेत हे ते काका आहेत, हे काका काकू यांनी घेतलेलं आहे ही गाडी. तर ते हार चढवून राहिलेले आहेत आता. तर पूजा चालू आहे बाकीच्यांची. काकूनं पूजा केली, काकानं पूजा केली. तर आता गाडीची पूजा झाली आणि गाडीवर हार लावत आहेत. तर या काकून जे आहेत रमा काकू यांच्या घरी घेतलेली आहे ही गाडी. तर इथं पूजा गिजा हार घातलेला आहे गाडीला.
हे बाकीचे ये ना म्हणा पूजा करणार.
जेवण आता.
एवढ्या जण.
तर गाडीची सर्वांनी पूजा केली, हार घातला आणि त्याच्यानंतर मग सर्वांना बोलावलं की एक एक जण या आणि गाडीपाशी फोटो काढा. तर इथे अगोदर काका काकून फोटो काढून राहिले. तर ते गाडीपाशी फोटो काढून राहिलेले आहेत. यांनीच घेतलेली आहे गाडी यांच्या मुलांनी. तर तो आलेला नाही आहे, ज्याच्या <laughs> तो बा घरी गेलेला आहे, घरून येईन तो पाच मिनटात. तर तो नंतर पूजा करेल. तिथं आता सर्वजण फोटो काढत आहेत.
होय ना, रस्ताही अडून ठेवला ना पूर्ण. रस्त्यानं लोक तर जाऊ द्या. सगळेचेच फोटो काढा.
तुमचा काढू. तुम्ही कम नाही एका इकडे उभे राहिले.
जमला जमला जमला. मी होतोय बाजूला.
चांगला
समोर या थोडीशी.
तर अशा सर्वजण गाडीपाशी सर्वजण फोटो काढून राहिलेले आहेत, सर्वांचे फोटो काढून राहिलेले आहेत, कारण पहिल्यांदा एवढी मोठी गाडी घेतली तर म्हणून सगळेजण आवडीनं फोटो काढून राहिलेले आहेत.
मेन माणूस येईपर्यंत कार्यक्रम त्याची आंघोळच राहिली करायची. बहीण पूजा करा तर काका करू राहिले. हा काकूला बोलावं लागत होतं ना, नाही <laughs> वाजून राहिला काय? वाजते का? हाय कर ना, हाय हाय कर.
चला चला मग.
हे धरण पाहून या फक्त इथं काय आहे.
फोटो काढला असता ना मस्त दिसते ना इथं. हे चांगला ना मागचं डेकोरेशन.
हा
हा चांगलं लावलं ना.
आता फोटो काढणं झाले, गाडीची पूजा झाली. आता तो आम्हाला चक्कर मारून आणतो पूर्ण गावातून असं. तर गाडी घेऊन तो धरणावरून चाललेला आहे, तर म्हणून आम्ही आता गाडीत बसलेलो आहे आणि आता थोडा चक्कर मारून येऊन नंतर घरी येऊ.
आली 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 डॅशिंग माईन, तिच्या पायी झाली दैन काळग्यावर.
जत्रेत जाऊ ना तर रविवारी.
जाऊ दे.
जत्रेत.
तुम्हाला
हा हा हो.
माझी पण किती मस्त बसली. आमचा नंबर माग आहे.
सर्वजण मस्त बसले. त्याला म्हणा आता पेढे द्या मला याचे.
हो ना.
पेढेचा डबा.